तर आपण हा बदल जो आहे हा बदल झाला आपल्यामध्ये, तर आपल्याला काय झालं, म्हणजे बदल झाला अचानक तुमच्या जीवनामध्ये, कशा पद्धतीनं अचानक टर्न तुम्हाला मिळाला?
मी ओम शांतीमध्ये गेल्यापासून तिथले विचार ऐकल्यामुळं बदल झाला.
अच्छा.
बाबांनी सांगितलेले, बाबांची जी शिकवण आहे त्या ह्यानं चालायचा मी प्रयत्न करत आहे.
अच्छा. तर आपण साधारणतः वयाच्या 25 वर्षापासून 60-62 वर्षापर्यंत ते 30-40 वर्ष हे व्यसन केलं.
हो.
या दरम्यान आपणाला आपलं जीवन कसं होतं, काय अनुभव आला तुम्हाला या व्यसनी जीवनाचा अगोदर तुम्हाला?
कितीही पैसे कमविले तरी सगळे व्यसनामध्ये जायचे. घरी प्रपंचाला पैसे लागत नव्हते. ही अनुभव आहे.
अच्छा. तर आपण व्यसनमुक्त झाला त्या ठिकाणी येऊन साधारणतः आता किती दिवस झाला तुम्हाला हा तुम्ही निर्व्यसनी जीवनाचा अनुभव घेताय?
5 महिने संपत आले.
5 महिने झाले. 5 महिन्यापासून तर या 5 महिन्याच्या काळामध्ये तुम्हाला कसं वाटतंय आता?
काय नाही, एकदम फ्रेश वाटते, काही अडचणी येत नाही, त्याची घ्यायची इच्छा सुद्धा होत नाही.
अच्छा.
मी आतापर्यंत बऱ्याच लोकांसोबत बसलो, पण मी अजिबात काही घेतलेलं नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्या मनाचा एक दृढ निश्चय झाला.
निश्चय निश्चय ठाम.
फक्त ही पावर तुम्हाला आता समाजामध्ये बघतो आपण, कितीतरी लोक व्यसन करतात, मी पण कितीतरी वेळेस निश्चय करतात की व्यसनमुक्त व्हायचा, परंतु होऊ शकत नाही. हा, परंतु तुम्हाला असं काय शक्ती मिळाली, तुम्हाला असे काय अंतर्प्रेरणा मिळाली की ज्यामुळे तुम्हाला अचानक हे टर्न मिळालं?
ठीक आहे, बाबांची शिकवण आणि संगत, वाईट लोकांची संगत एकदम बंद केली. जे व्यसनी लोक होती त्यांच्यासोबत बसायचं नाही, त्यांच्यासोबत काहीच म्हणजे विषय नाही.
अच्छा अच्छा, हां.
त्यांना टाळणे एवढे एकमेव हे केले.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगतीमुळे जास्त व्यसनी माणूस होतो.
आपण व्यसनमुक्त झाल्यापासून आपल्या गावामध्ये काय काय म्हणजे बदल झाला? आता व्यसनमुक्त झाल्यानंतर लोक चर्चा करत असतील की बाबा कशा पद्धतीने व्यसनमुक्त झाला वगैरे, गावात कसं वातावरण आहे?
हो. गावात माझ्याबद्दल सगळ्याची सहानुभूतीच आहे. एवढा व्यसनी माणूस कसा सुटला, व्यसन कसं बंद केलं, कुणालाही खरं वाटत नव्हतं की हे माणूस व्यसन सोडू शकतो.
हा, हा. अच्छा, म्हणजे आपल्याला एक प्रकारची आध्यात्मिक प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेच्या आधारे त्या ईश्वरीय ज्ञानाच्या आपण नित्य नियमानं पाहन केलं, नित्य नियमाने ईश्वरीय ज्ञान ईश्वराचे विचार ऐकले, वाणी ऐकली आणि त्यामध्ये राजयोगाच्या माध्यमातून आपण राजयोगाचा अभ्यास केला आणि त्या माध्यमातून आपलं मनोबल तयार झालं आणि त्या माध्यमातून आपलं हे व्यसन सहज सुटून गेलं.
हो. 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 सहज सहज.
आपल्याला हे, कारण आपण पाहतो की आज वेगवेगळ्या पद्धतीने व्यसन सोडण्याचा प्रयत्न लोक करतात की कोणी व्यसनमुक्ती केंद्रात जातं किंवा काय अनेक प्रकारचे औषधोपचार करतात किंवा अनेक लोक केंद्रात जाऊनही मुक्त होत नाही आहेत, परंतु या ठिकाणी आपण सहजरितीनं व्यसनापासून मुक्त झाला. तर हे काय असं मला काय याबद्दल वाटतं, हे एक वेगळा अनुभव आहे व्यसनमुक्त होण्याचा. तर या माध्यमातून आपण इतर जे आजची पिढी जास्तीत जास्त व्यसनग्रस्त होत आहे, अनेक व्यसनामुळे घराच्या घर उद्ध्वस्त होत आहे, तर ह्या निमित्तानं अशा समाजासाठी किंवा अशा व्यक्तीसाठी, कारण बहुतेक करून आज युवा पिढी या व्यसनाच्या आहारी झालेली आहे, मग अशा या व्यसनाच्या अधीन झालेल्या व्यक्तींना आपण या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छितो?
मी संदेश एवढाच देऊ इच्छितो की व्यसनामुळे आपली बरबादी ठरलेली आहे. हे व्यसन बंद करा. व्यसन बंद केलं तर आपलं म्हणजे सगळं हे होईल,
सर्व आयुष्य
आयुष्य सुखी समाधानी होईल. रागावर शांत कंट्रोल करा. राग आवरा. कितीही रागाला शांत बसणे, बाकी कुठल्याच गोष्टी घडत नाही. राग हा माणसाचा शत्रू आहे.
फारच अत्यंत सुंदर हा बदल आहे. मित्रांनो, आज समाजामध्ये बघतो आपण कितीही प्रयत्न करून सुद्धा व्यसन सुटत नाही. सवयी आणि व्यसन सुटणं फार अवघड होतं, परंतु या ईश्वरीय ज्ञानामध्ये किंवा राजयोगाच्या माध्यमातून आपलं मनोबलमध्ये वृद्धी होते, मनोबल वाढलं जातं आणि वाढलेल्या मनोबलाच्या आधारे, कारण हे व्यसन सहज सुटू शकतं. कारण आपल्याला माहिती आहे की कोणतेही व्यसन किंवा वाईट सवय सोडायची असेल तर इच्छाशक्ती पाहिजे, दोन्ही गोष्टी पाहिजे. इच्छा पाहिजे एक तर पहिल्या वेळेस, नंतर दुसरी गोष्ट शक्ती पाहिजे. आणि इच्छा अधिक शक्ती या दोन्ही गोष्टी असेल तर कोणतंही व्यसन किंवा कुठलीही वाईट सवय आपली सुटून जाऊ शकते. हा अनुभव आहे. आज आपण आमचे विजयभाई लखदिवे यांच्या माध्यमातून पाहिलं, त्यांचा राजकीय जीवनाचा प्रवास हा 5 वर्षाचा प्रवास होता. त्या दरम्यानही त्यांनी व्यसनग्रस्त राहिले. गावामध्ये बी अनेक प्रकारचे दुर्घटना घडत होत्या आणि त्या माध्यमातून त्यांना अचानक या जसं ज्याप्रमाणे एखाद्या लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्याचं सोनं व्हावं, त्याप्रमाणे आज यांना ऐश्वर्य जीवनाचा स्पर्श झाला आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र त्यांना बदल घडलेला आहे. आणि त्यांनी हा समाजाला एक संदेश दिलेला आहे की बाबा या व्यसनामुळे घराचे घर उद्ध्वस्त होत असताना, समाज एका विचित्र अवस्थेमध्ये सापडलेला असताना या ईश्वरीय ज्ञानाच्या किंवा राजयोगाच्या माध्यमातून आपण सहजपणे आपण मुक्त होऊ शकतो आणि आपण आपलं जे जीवन आहे, आपला परिवार, आपलं कुटुंब, आपला समाज, आपला देश आणि आपण स्वतः अत्यंत चांगल्या प्रकारचे सुखासमाधानाचं, आनंदाचं जीवन आपण जगू शकतो. आणि हा सकारात्मक बदल आपल्या जीवनामध्ये घडून येऊ शकतो. आणि म्हणून प्रत्येकानं आज या माध्यमातून एवढाच संदेश या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो की आपण सर्वांनी अशाच जसं विजयभाई लखदिवेने आपलं जीवन या ठिकाणी परिवर्तन केलं, त्याच माध्यमातून आपलं जीवन आपण बदल करावा. ज्यांना व्यसन आहेत, दुर्व्यसन आहेत, एखादी सवय सुटत नसेल त्यांनी त्या ईश्वरीय ज्ञानाच्या राजयोगाचा अभ्यास करावा, नित्य नियमानं या विद्येला अशी संपर्क करावा आणि आपलं जीवन चांगलं सुखमय करावं. तर अशाच प्रकारे या ठिकाणी आमच्या या चॅनलमध्ये आल्याबद्दल विजयभाई आपला आम्ही या चॅनलच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. आणि असेच आपण या चॅनलला नवनवीन माहिती आम्ही आपणाला आपणापर्यंत पोहोचवत राहू आणि समाजासाठी एक सकारात्मक कार्य करण्याची प्रेरणा या माध्यमातून आपल्या आपल्या प्रेरणेमार्फत सर्वांचा जो रिस्पॉन्स आहे, सर्वांचा प्रतिसाद आहे, आम्हाला असंच मिळत राहो. आणि या चॅनलला आपण जास्तीत जास्त लाईक किंवा सबस्क्राईब करावं असे आपणा सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुन्हा आपणा सर्वांना आणि विजयभाई आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
ओम.
नमस्कार.
नमस्कार.